हाय माझ्या भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आमची छोटीशी दुनियामध्ये. फार दिवस झाले, फार दिवसाच्या नंतर हा ब्लॉग येत आहे, कारण की तुम्हाला सर्वांना माहीत आहे तुमचा भाऊ एकला होता घरी. तर काल लय आठवण येत होती aaruची, तर आज तिला मी भेटायला आलो स्पेशली aaruला लय लांब. हा आरू कशी आरू? हा अरे आरू घेऊन बी जायचंय. हा अरे, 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 पप्पा संग चालते ना तू घरी? हा अरे पप्पा संग चालते ना? तेको तेको कोण आवडता? हा पप्पा तुम दोनो. मग तुला आता पप्पा संग चालते ना घरी एकली? हा माझ्या संग येईन ती आता. तर तर आता असेच ब्लॉग येत राहील आमचे थोडे थोडे कधी मधी. तर हे बघा, अय हे आमची डॉन आरतीबाई शिंगारे काय बनवते?
काय बनवतो? मॅगी बनवतो तुमच्यासाठी.
मॅगी? म्हणजे मी तीनशे किलोमीटर मॅगी खायला आलो.
खावा ना.
हे नाईनचा बी यार, तीनशे किलोमीटर मॅगी खायला आलो मी. मस्त मला वाटलं काय असं मटन बिटन.
पाहुणे नाही तुम्ही खूप घरी म्हणून.
पाहुणे मग पाहुणाचे ना मी काय रोज येतो का?
हा,
तीनशे किलोमीटर मॅगी खायला. वा रे बापा बापा, आण ती मॅगी. काय दिवस आले हट. हा
मुंबईला गेलो आणि मॅगी खाल्लो.
हाव ना, ती तीनशे रुपये मॅगी खायला आलो मी तीनशे किलोमीटर.
खावा ना सध्या नाश्ता समजून.
ये ना नाश्ता समजून भूक लागेल होती. सकाळचा सात वाजेपासून प्रवास करतोय मी, आता पोचलो बारा एक वाजता.
हम्म, काय रस्त्यात काय खाल्लं नाही?
काहीच खाल्लं नाही. एवढे रुपये माझ्याकडे पाय, किती रुपये होते माझ्याकडे पाय, आता तर दोन रुपयेच उरले.
हम्म, एवढं कोण उपाशी राहतं?
पाच.
मजा येते का? कशी बनवली मॅगी?
एक नंबर भावना, एक नंबर मॅगी. हे खायला यावंच लागतं.
काय हे हो तुमचं ताना देऊन राहिले?
मग एवढ्या लांब तुला वाटलं पाहिजे, एवढ्या लांब जवळ आला बे मॅगीवर काम करून राहिली. मला वाटलं आनंद मटन बिटन काय मस्त.
हम्म, घरामध्ये काय राहत नाही, मुंबईमध्ये राहणं काय खायची गोष्ट नसतं. आता तुम्ही आहे ना, पाच वाजे जेवण बनवतो, थांबा ना सध्यापुरती खावा.
हे पाच पाच कशी मॅगी खाऊन भरवला आता जवळला.
ही आरू बघा, अजून मी घरातले कामही नाही केले.
अरे तीन वाज दोन वाजून आले काम नाही केले तर.
दिसतंय ना पसारा घरात? खावा चला,
हा काय खावा?
खावा, नकरे नका, चाय पण पिया.
लय भारी मॅगी बनली आता असंच म्हणणं पडेल, नाही तर हे बी भेटणार नाही खायला.
चला चाय आणते मी. चाय. ओ दूध पडलं तुमच्यामुळे, बघा तुमच्यावरती लक्ष दिलं, दूध पडलं. चाय बनवून देते. झालं का बा आरुचप्पा? मजा आली का मग बायको बिना राहायला?
लय मजा येते मला तर.
आदत पडली असेल ना आता.
हा?
काय आता घरात टेन्शन, कामधंदे चालू नाही, काय करणार आता, याच लागेल. आरू हाय कर, चाय नाही देऊ, पकडा.
हम्म आणि दे चहा दे. असं असतं माहिती का, बरं आहे ती लांबच, तिला काय माहित. काटे तो आठ दिवस नव्हती ना, एक आयटम पटवली मी. मग
कोण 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 पण कोण पटेल तुम्हाला?
हा पटवली एक, तुला काय सांगणार, पटवली एक भाऊ मी मस्त भारी.
मला वाटलेलंच.
मग म्हणून तर राहिलो मी तुला सोडून.
हम्म बरोबर.
पाणी तर दे. ए पाणीचं बी तुला सांगता येतं का?
हे इकडे मीठ
पसिना पसिना झाला काय पाहू मी.
घ्या ना मटक्यामधून,
फ्रीजमध्ये ठेवलं, तुला माहिती मी येणार तर बाटली तर ठेवायची नाही, पित नाही ना असं पाणी पाणी हम्म एवढं आहे.
मटक्यामधलं थंडच असतं.
हम्म तर तुम्ही बघू शकतात पसारा. आता किती वाजले माहिती का तुम्हाला? पाहून घ्या, दोन वाजून अडतीस मिनिटं, म्हणजे अडीच वाजले, अडीच ना अडीच वाजले. अजून बी घरात काही नाही. मला वाटलं आमच्याच घरी असं करते का, इथं बी अशीच करते, म्हणून तर म्हणून नुसतं नाटके.
अरे इथं नाही, मला काम होतं पोरीच्या शाळेत तर गेलेली मी.
कोणती हा सेतूला? हा मला दुसरी मुलगी बी बरं का एवढी मोठी, माहिती का नाही तुम्हाला? दोन मुली मला, दोन आहे ना बा. काय लावलेली?
ते स्वामींचा पिक्चर आहे,
कोणता स्वामींचा पिक्चर?
लावून आहे.
लाव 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 ना, लाव,
हे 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 बघा पिक्चर देव.
ये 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 हा देव बंद कर, देऊळ बंद कर. पाहिले ते पिक्चर नाही तो, हा तो नास्तिक असतो, मग तो देऊळ बी बंद करून टाकतो तो.
हे वाला
ते पिक्चर पाहिलं नाही ते.
नाही पाहायचंय.
अरे बाप, हा
मर्दांगी टू निघालाय, बघितलं? मर्दांगी टू, मर्दांगी टू, मर्दांगी, मर्दांगी,
नाही नाही नाही. हा कोणता तू? हा मर्गी टू पाय, मर्गी टू
मर्दांगी.
काय हारू पाय, मर्दांगी, मर्दांगी टू पाहिला का पिक्चर? तर कमेंट करा, ह्यो पिक्चर पाहिला असेल तर मर्दांगी टू.
हे बघा, हे बघा,
अरे बाप, देखो तुम्हारा भाई छा गया, देखो लगाओ लगाओ एखादा व्हिडिओ. ये भाई की आयडी देखो. कधी मारलं होता सर?
पाहिजे माझी बहीण.
पहिली वेळा मोठ्या टीव्हीवर पाहिले आपल्याला. आपली एक ख्वाहिश होती भावांनो, म्हणजे आपण टीव्हीवर यावं. हे बा आज आपण टीव्हीवर बी आलो.
जो पसीने
तेव्हा
आले की नाही?
मग हे काय टीव्हीवर आलो आपण आता. आपली एक लहानपणापासून इच्छा होती टीव्हीवर यायची, आज ती पूर्ण केली बाय बायकोनं. हे बघा टीव्हीवर लावून. हा
हा?
मग
पाहिजे का?
कोणता व्हिडिओ आहे पण?
ते आपण फिरायला नाही गेलेलो आरू सोबत?
हो
आरू सोबत फिरायला नाही गेलेलो गार्डन मध्ये?
हा
चला लवकर लवकर निघा आता सुरतला जायला.
हा आरू चल तयार हो पटापट, आपल्याला जायचं. ये देखो तुम्हारा भाई क्या लग रहा है, एक नंबर टीवी पे झक्कास लग रहा. अरे बाप, दाढी मुचकुट आहे हो भाई, लय खतरनाक दिसतंय मी टीव्ही मध्ये हो. डा डाकोवानी दिसतंय, विलन वाणी.
काय नवरा पतला होता टेन्शन
आता पतला अं, पतला झालो, सात किलो वजन कमी झालं मग. हा.
माझा कधी कमी होता? मी कधी टेन्शन घेऊ?
आणि ही पा जो टेन्शन घेऊन जाडी होती, मी टेन्शन घेऊन पतला होतो. हे पा किती वजन कमी झालं, तुम्ही बघितलं असेल कसा दिसत होतो, कसा दिसतोय,
मा- मला टेन्शन जाडी होते मी. माझं असं आहे.
कसा झालो मी, लय पतला झालो. आता काय करा, लय टेन्शन आहे भावना बहिणीनं, म्हणून आता हे थोडं दुर्लक्ष करतो या वस्तूतून, सोशल मीडियातून थोडं प्रॉब्लेम चालू आहे. आता होईल सॉल्व, तेव्हा आम्ही येऊ आणि वापस तुम्हाला सर्वांना हसवू मस्त एकदम.
काय करणार आता?
ये बेवडा आदमी देखो, बेवडा आदमी, ये बेवडा आदमी, ये बेवडा आदमी. आपलं
बघितलं आता आले तुम्ही टीव्हीवर.
सबस्क्राईब केलं का नाही ते? तो सबस्क्राईब करून घ्या, तुम्ही पण सबस्क्राईब करून घ्या आणि ते बेल आयकनला प्रेस करा असं, आणि ते घंटी केलंय का नाही?
काय नाही केलंय, हे काय केलंय? हे काय हे
केलंय नाही केलंय ना बा? केलं का आता केलं.
कुठं केलंय
या असं असल्या कसं असतं असं असतं ते बेल आयकन तर कर.
त्याच्यात?
चला भावांनो बहिणींनो, आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. काय माहित का येईल, तुम्ही सांगा आता.
आता तुम्ही ना आरू जावा घरी जाताना काढा व्हिडिओ.
हा हा चल, तेरे को नहीं लेके जाने का है ना आरू? चला मग भेटूया लवकर लवकरात लवकर. खुश राहा आपल्या फॅमिली संग, आमच्या नशिबात नाही.
हे काय मर्दान मर्दानगी तू.
चला बाय बाय.